हा, तुमची
चालू कर रे, शूटिंग चालू कर.
चल दाखव तुमची लिस्ट दाखव मला, चला.
लिस्ट काय इथं बोर्ड आहे.
हा दाखव, याला 470 रुपये ना, हे दाखव याची.
430.
हा दाखव याची लिस्ट दाखव मला.
आणि बोर्ड आहे.
हा, दाखव याची कोणतं आहे?
हा, बघ ना काय.
470 रुपये दाखव तुम्हाला का मी याची शूटिंग घेतो.
470 नाही, 430.
हा दाखव ना मला इथं लिस्ट पुढे.
बघ ना.
हा कुठे दाखव ना.
फास्टॅग गाडीला आहे का? फास्टॅग आहे का गाडी?
फास्टॅग जाऊ दे, पण इथं दाखव ना मला.
फास्टॅग आहे का गाडीला? 430 रुपये टोल आहे.
नाही नाही, तुम्ही नियमावली म्हणताय ना तुम्ही.
हा,
हा तू बोल मला, चल. 430 रुपयाचा टोल नाका दाखव मला, इथं लिस्ट दाखव मला, चल.
रुपये टोल गाडीला फास्टॅग नसल्यामुळे.
नाही नाही, तसं नाही. एका अहो ऐका ना 2 मिनिटं, 430 रुपये
आजारी
कस काय 430 रुपये कस काय दाखव लिस्ट.
फास्टॅग आहे का गाडीला?
मग इथं लिहा ना तुम्ही, फास्टॅग नाही डबल आहे, लिहा ना तुम्ही.
गव्हर्नमेंटचा नियम माहित नाही का तुला?
नाही,
पाटील, जमा करा बाजूला हा.
गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटचा नियम माहित नाही तुम्हाला?
काय अरे पण तुम्ही नियमावली लिहा नाही तर.
एवढ्या गाड्या अडवल्या. नियमावली तू काय?
नियमाने लिहा नाही तर.
नियमावली म्हणजे?
नियमावली लिहा ना, दाखव ना कस काय डाउनलोड दाखव मला, कागद दाखव, कागद करा. फास्टॅग नसलं डबल आहे, हे तिकडे किती देऊन. हा दाखव, तू दाखव.
सगळी नियमावली आमच्या.
हा नियमावली.
काय कायदेशीर लढाई नाही तुमची. इथं काहीतरी जमा करा आणि करत बसा. एवढ्या लोकांना का अडवलं तुम्ही?
हे बघ साहेब, त्यांनी गुंडी बिंडी सगळं फाडलंय आणि चेन ओढून घेतली. मी फक्त आता ते घरचे असल्यामुळे ना मी शांत बसलो आणि मी जरा शिर्डीला जाऊन येतो, शनिवारी येतो, केस करू. हे पा सगळं त्यांनी गुंड्या बिंड्या सगळं तोडलं. हे पा इथलं.
तुमचं नाव सांगा आणि कुठं राहताय त्याचा पत्ता सांगा पूर्ण.
Annasaheb Saluba Gadekar, at post Manchar, taluka Ambegaon, जिल्हा पुणे.
मंचर या ठिकाणी राहता तुम्ही?
हो हो.
बरं. तुम्ही आज Pune superfast शी संपर्क केलाय, काय सांगा.
हा हा. मी मंचरवरून, माझे अशोक लेलंड आहे दोस्त प्लस MH 14 LX 4302.
छोट्या पद्धतीचा टेम्पो.
छोटा टेम्पो आहे, छोटा टेम्पो. तर मी मंचरवरून शिर्डी साईडला चाललो होतो घरचं सामान घेऊन आणि माझ्या गाडीला फास्टॅग नसल्यामुळं त्यांना मी विचारलं का फास्टॅगची रक्कम किती आणि याची किती, तर त्यांना म्हणलं नियमावली दाखवा. त्यांनी नियमावली ना दाखवली आणि 430 रुपये टोल घेतला. आणि त्याच्यानंतर ते दादागिरी करून आणि मारहाण करायला लागले.
बर, तिथे गेल्यानंतर 430 रुपये जो टोल घेतला तुमच्याकडनं, बेसवर घेतला काय विचारलं का तुम्ही त्यांना?
हो हो. मी विचारलं ना त्यांना, ते म्हणे नियमावली आहे आमच्याकडे. त्यांनी नियमावलीच दाखवली नाही मला.
बर, मग याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे नक्की?
कुठंतरी त्यांनी नियमावली लावायला पाहिजे आणि कुठंतरी दादागिरी थांबायला पाहिजे, लोकांवर हा माणूस रक्कम नाही टाकायला पाहिजे, माझ्या वैयक्तिक मते.
बर, ज्यावेळी तुम्ही टोल नाक्यावर गेले तर तिथे काय घडलं नक्की?
हां हां. तिथं त्यांचं नाव नाही माहिती, पण दोन जण होते, एक दाढीवाला आणि एक गोरट्याला माणूस आहे.
त्यांनी डायरेक्ट दादागिरी आरेतुरेची भाषा केली
हं.
आणि मारहाण करायला लागले डायरेक्ट.
बरं. तुमच्यासोबत कोण कोण होतं?
माझा ड्रायव्हर आणि मी होतो.
बरं. तुम्ही दोघंही होते. तर तुम्हाला मारहाण केली का त्यांनी?
हां हां. नाही, मला ड्रायव्हरला नाही केली.
म्हणजे तुम्हाला स्वतः अण्णा गाडेकर यांना मारहाण.
हो हो.
बरं ठीक आहे. पुढं काय झालं मग?
मग त्याच्यानंतर मी ऑनलाईन कंप्लेंट दिली.
हं.
तर मला थोडं सामान लवकर शिफ्ट करायचं होतं शिर्डीला, म्हणून मी थांबलो नाही आणि मी आता शनिवारी आळेफाटा पोलीस स्टेशनला कंप्लेंट देणार आहे.
बरं. म्हणजे तुम्हाला गडबड होती त्याच्यामुळे शिर्डीला तुम्हाला अर्जंट जाणं होतं.
हां हां हां.
ऑनलाईन तक्रार केलेली आहे का आता?
हो हो, केलेली आहे सर.
तर स्वतः जाऊन तुम्ही शनिवारी तक्रार देणार आहात. त्या ठिकाणी जे दोन जण टोल कर्मचारी होते, कशा पद्धतीने तुम्हाला मारहाण केली आणि काय घडलं त्यावेळी?
हां हां. हां हां. त्यांनी गचंडी ओढली आणि एकाने पाठीत बुक्का मारला आणि अशी धरापकड केली माझी.
हां. हां, हां, हां. बरं. आता काय त्याच्यामध्ये काही तुमचं नुकसान झालंय का? काय झालंय नक्की? गाडीचं काय नुकसान झालंय का?
गाडीचं नाही काही नुकसान झालं.
मग तुमचं काय नुकसान झालं त्याच्यामध्ये?
नुकसान माझी चेनच सापडाना मला.
मग ह्या सगळ्या हाणामारीमध्ये हरवली का तुमची?
हां. हो, चेन हरवली ना सर.
आता हे जे यापुढं तुम्ही काय करणार आहात आणि हे आता आपल्या चॅनल मार्फत तुमची शासनाकडं, पोलीस प्रशासनाकडे काय विनंती आहे?
शासनाने पोलीस स्टेशनने माझे भरपाई द्यावा ना आणि त्यांना सक्त सक्त कारवाई करावी.
त्यांच्यावर कारवाई करावी असं तुमचं म्हणणं आहे.
हां हो.
मग असा जो त्रास होतोय हा फक्त तुम्हाला होतोय का? आता काय तुम्ही रोजच तिथं टेम्पो चालवत असता, काय तुमचा अनुभव आहे, काय सांगाल?
नाही, दररोज दररोज पुष्कळ जणाला त्रास आहे तिथं. दादागिरी करत्या, लेडीज बघत नाही, काहीच बघत नाही ते.
हं.
दादागिरी करत्या आणि त्यांनी नियमावली लावा. फास्ट कार्ड नसेल तर एवढं आहे, बिगर फास्ट कार्ड असेल तर एवढं आहे, असं एक नियमावली लावायला पाहिजे त्यांनी.
हं. नियमावली लावायला पाहिजे.
हां.
आणि ही जे दादागिरी मारहाण केली तर त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे नक्की?
ते स्थानिकच आहे आणि त्यांचा एक ग्रुप आहे, सगळे गोळा होते तिथे लगेच ते.
टोल नाका शेजारी आहे, ते ते स्थानिक रहिवासी असल्या कारण ते जमा होतं असं तुमचं म्हणणं आहे.
हां हां हां. हो.
बरं बरं. त्यांच्यावर काय कारवाई झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
त्यांच्यावर काय आपलं विनय आपलं कारवाई करायलाच पाहिजे पोलीस स्टेशननी.
आळेफाटा पोलीस स्टेशनने.
हो. आणि माझी भरपाई द्यावा त्यांनी विनंती करून.
ठीक आहे. त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो हो.
ठीक. धन्यवाद.
Okay sir, thank you.